Hi everyone, welcome back my YouTube channel. So आता या दोन तीन दिवसाच्या पावसामुळे ना खरंच सांगते काहीच काम सुधरत नव्हतं आणि शेळ्यांचं सुद्धा आता पोट भरत नाही, कारण सारखा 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 पाऊसच चालू आहे आणि काही काही जागेवर तर एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे त्यांच्या शेतामध्ये असा पूर आल्यासारखंच झालेलं आहे. त्याच्या आधी तुम्ही आमचं जास्वंदीचं झाड पहा, एवढं लाल झालेलं आहे फुलांनी. आणि आमची मांजरी तर मस्त झोपली होती, ते पण जीभ बाहेर काढून. तुमची मांजर झोपते का अशी? झोपत असेल तर एकदा मला नक्की सांगा. आमची मांजर पहा, छोटं पिल्लू असल्यामुळे त्याला झोपायचं सुद्धा नीट कळत नाही, एवढं गोड आहे. त्याच्यानंतर ना इथं मी पोहे भिजू घातले होते, कारण मला बनवायची ती इडली आणि इडलीसाठी ना पोहे हे खूप इम्पॉर्टंट असतात, त्याच्यामुळेच इडली चांगली फुगते. आणि ही आहे उडीद डाळ जी तुम्हाला दिसत आहे. आणि हा तुम्ही ना माझ्या मागच्या बॅकग्राऊंडला थोडं इग्नोर करा, कारण माझ्याजवळ शेळ्या असल्यामुळे ना त्या शेळ्यासारखं आरडतच राहतात आणि मग व्हिडिओ बनवायला सुद्धा मला नीट जागासुद्धा राहत नाही. सो इथं ना मी इडलीचं चांगलं पीठ काढून घेतलं, मस्त पोहे वगैरे काढून, मी त्याच्यामध्ये पोहे वगैरे टाकून मस्त छान असं पीठ काढून घ्यायचं आपल्याला. आणि हे पहा एवढं छान झालं होतं ना. आणि झालं असं की चेहरा पण दिवसेंदिवस काळा होत चाललाय. मग चेहऱ्याला बेसन पीठ लावलं होतं, मग मस्त चेहऱ्याला चांगला वाळून दिला आणि त्याच्यानंतर मग मस्त वॉश केला. आणि मग मी रेग्युलर सारखं माझं सकाळी पहाटचं माझं मी उठतच असते, कारण मला डेली माझं वर्कआउट असतं, मग ते करण्यासाठी तिथं उठावंच लागतं. आणि इथं पाही पप्पांनी ना मॉलमधून उशी आणली होती. अगोदर तर मला उशीने खूप त्रास झाला होता, त्याच्यानंतर एवढं भारी वाटायला लागलं. आणि ही जी बॅग आहे तर मी मिशोवरून मागवली होती, ज्याचा मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवला होता आणि आता लॉंग व्हिडिओमध्ये याला मी ॲड केलेला आहे. आणि झालं असं की ज्यावेळेस मग मला वर्कआउट करायचं असताना आमची मनी म्यावना मला वर्कआउटच करून देत नाही, तीच माझ्या आधी तिथं जाऊन झोपती, कारण मी वर्कआउट नाही करावं. आणि ज्यावेळेस पण मी वर्कआउट करायला लागते सारखं मध्ये मध्ये येऊन बसती. मग इथं काय मस्त पप्पांचा फोन घेतला आणि मी जास्त करून पप्पांच्याच फोनमधून वर्कआउट करत असते. आणि खरं सांगते डान्स दीप्ती वर्कआउट एवढं भारी आहे ना, म्हणजे एकदम एनर्जेटिक वर्कआउट आहे आणि कंटाळा तर कसलाच येत नाही. आणि खरं सांगते एवढं भारी वर्कआउट आहे ना, म्हणजे जेवढे पण कंटाळणारे असते ना त्यांच्या सर्वांचा कंटाळा तर लांबच होऊन जाईल, एवढं छान वर्कआउट आहे. मग मी माझं वर्कआउट चालू काही हात काही स्टेप होतं असं की माझी सगळी तब्येत जी आहे तर ती बरोबर आहे, पण पोटामुळे ना मला खरं सांगते एवढा राग येतो ना, म्हणजे वर्कआउट केलं ना तरी मला असं वाटतं की माझ्यामध्ये काही फरकच पडत नाही. पण माझं मी हे वर्कआउट डेली चालू राहून देणार आहे, बघू अजून काही फरक पडतो काही नाही. आणि हे पहा वर्कआउट इथं जसं सांगितलं मी तसंच करत असते, एवढं छान वाटतं ना हे वर्कआउट बघितल्यावर. आणि मग माझं वर्कआउट इथं झालं आणि चांगलाच घाम आला होता. टाईम कुठल्या कुठं जातो हे सुद्धा कळत नाही. बघता बघता तेव्हा साडेसहा पावणे सात वाजून जातात. आणि इथं पहा आमचं आवळ्याचं झाड लांबून तर छोटं दिसत असेल पण ते एवढं मोठं आहे, त्याला आवळे पण भरपूर लागलेले आहेत. आणि मग इथं मी मस्त डाळ शिजायला टाकली होती, कारण इडलीचं पीठ काढलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी इथं लिंबू पाणी घेतलं होतं, पाणी थोडंसं गरम झालं होतं त्याच्यामुळे ना एवढी काही टेस्ट चांगली आली नाही. मग ते पाणी कसं बसं पिलं. आणि त्याच्यानंतर ना मी इथं इडलीचं पीठ पहा फुगलेलं आहे. असं तुम्हाला एवढं दिसत नसेल पण रिअलमध्ये नाही चांगलंच फुगलं होतं, कारण पोह्यांनी ना इडलीचं पीठ एकदम छान फुगतं आणि इडलीसुद्धा खायला ना एकदम भारी लागते. त्याच्यानंतर मला सांबारसाठी ना कांदा टोमॅटो कट करायचा होता, पण झालं असं की हे दोन कांदे ना खूपच जास्त होऊन गेले होते, सांबारसाठी एकच घ्यायला पाहिजे नव्हता पण ते दोन दोन घेतले. चला जाऊ द्या म्हणलं, कांदा पण चांगलाच असतो शरीरासाठी. मग इथं मस्त कांदा टोमॅटो बारीक कट केली तर इडली सांबार रेडी आहे. तर तुम्ही सर्वांनी खायला या आणि खरं सांगते एवढं नंबर एक झालं होतं. आणि इडली बनवत होती माझी आई जी तुम्हाला तर दिसतच असेल. आणि मग त्याच्यानंतर ना माझं जेवण झालं नाही तर लकी पहा मला ना काय सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण असं असतं की मुक्या जनावरांना काही जास्त बोलता येत नाही. त्याच्यानंतर ना माझं पार्सल येणारच होतं, त्याच्यासाठी ना मला पैसे काढायचे होते गल्ल्यातून, कारण सारखं सारखं पप्पांकडून मागणंसुद्धा एवढं चांगलं नाही आहे. आपल्यासाठी आपण काही ना काहीतरी करायलाच पाहिजे. तर मी ही सेविंग थोडीफार केली होती माझ्या स्वतःसाठी. आणि हे किती पैसे असतील ना तुम्ही मला एकदा नक्की कमेंटमध्ये कळवा. सो इथं ना मी पैसे जे आहेत तर ते सर्व इथं मोजायला चालू केले, पण मी तुम्हाला सांगणार नाही की हे पैसे किती असतील, तुम्हालाच गेस करायचे आहेत की हे पैसे किती असणार आहेत. तर मग मी इथं शंभरच्या बाजूला, पाचशेच्या बाजूला आणि जास्त माझ्याकडे दहा दहाच्या तर नव्हतेच, पण शंभर, पाचशे आणि दोनशेचेच होते जे मी सेविंग करत होते पैसे, तर मी ते साचवलेले आहेत. म्हणजे मला जे पण पप्पा असं खर्चायला वगैरे देत होते ना, तर मी तेच पैसे मागं टाकलेले आहेत. तर मला सांगा तुम्हाला हे एवढे पैसे होऊन किती वाटत आहेत. चला जाऊ द्या, नसन कळालं तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर नक्कीच सांगेल किती आहेत. तर मग त्याच्यानंतर ना मला पार्सलवाल्यांचा कॉल पण आला होता, तर मग म्हणलं इथं पटकन आपलं आवरून जाता येईल, कारण आमच्या इथं काही पार्सल जवळ नसतं, आम्हाला लांब जावं लागतं. मग मला हा मी मामांनी घेतलेला दिवाळीचा, आज ह्याला तीन वर्ष झाले तो ड्रेस मी घातला. आणि आपलं थोडंसं डोकं विंचरलं होतं, कारण सकाळी डोकं धुतल्यामुळे ना एवढा गुंता होतो ना, त्याच्यामुळे आपलं साधं सिंपल डोकं विंचरलं. आणि मी आता चालले होते पार्सल आणायला. आणि खरं सांगते ना, आम्हाला जवळ काहीच नाही, त्याच्यामुळे ना जेव्हा आपण कधी पार्सल वगैरे ऑर्डर करायचं मनाने एकदम विचार पूर्ण विचार करूनच ऑर्डर करावं लागतं. आणि हे पहा आमच्या इथं ना पाऊस झाल्यामुळे ना एवढा चिखल म्हणजे निघायलासुद्धा एवढं अडचण आहे. त्याच्यामुळं जेव्हा पण आमच्या घरी पाहुणे येतात ना, तर सगळ्यात आधी ना चिडचिडपणा मलाच येतो, कारण मला असं वाटतं की त्यांनी यावंच नाही पावसाळ्याचं, खरं सांगावं तर, कारण पावसामध्ये आम्हालाच नीट राहायला जागा नसते तर त्यांना इथं आणून कुठं ठेवायचं. मग त्याच्यानंतर मी पटापटा गेले आणि मग मला पार्सल रिसीव झालं आणि पार्सल रिसीव झाल्यानंतर मी लगेच पार्सल घेऊन घरी आले. एवढं काही सगळं दाखवण्यात येत नाही, कुठं भेटलं कुठं नाही. तर जेवढं झालं तेवढं मी <coughs> पार्सल घरी घेऊन आले आणि मला बघून तेवढं शेरू माझ्याकडे पळत आला. चला मग मी आता तुम्हाला दाखवते. मी चारशे रुपयामध्ये ना दोन टॉप मागवलेले आहेत, एवढे सुंदर आलेले आहेत. आणि हा जर तुम्हाला पण हे टॉप घ्यायचे असेल ना तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता जर तुम्हाला घ्यायचे असतील तर. तर मी तर दोन टॉप मागवले होते, पण झालं असतं की जो आकाशी कलरचा टॉप होता ना तो खरंच खूप सुंदर आहे, पण जो गुलाबी कलरचा टॉप होता ना त्याचं थोडंसं मागून जे अस्तर वगैरे आहे ना तर ते एवढं काही खास नव्हतं, म्हणजे ते थोडंसं शिवण्यात खूपच खालीवर झालं होतं. मी नंतर ड्रेसला जे आहे पूर्ण चेकआउट केलं, त्याच्यामुळंच मला कळालं. चला मग आता मला सांगा की माझं हे फायनल लुक कसं वाटत आहे जे मी हे टॉपवर काढलेले आहेत.